काय
नमस्कार मंडळी, तर मंडळी मी सौरव, मी पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या लाडक्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे kokanisaurav.
काय पप्पा
तर मंडळी आत्ता आहे ना खेकडे आणले तिकडे नाही बघा,
बाय पाणी
केके चावतीला तुम्हाला, केके तुम्हाला केके तुम्हाला चावतीला.
मोड्याचं काम चालू आहे. तर आपली शॉर्ट्स व्हिडिओसुद्धा नक्की येईल, तीपर्यंत बघा, नंतरला आपली मोठी व्हिडिओसुद्धा येईल. तर इकडे आता आहे ना खेकडी मोड्याचं काम चालू आहे. तर चला पहिल्यांदा खेकडी मोडून घेऊ आणि नंतर तुम्हाला याची रेसिपीसुद्धा दाखवू.
बाबा साईडला सुना.
तर त्या बाबतीत पहिलं आहे ना, आपल्या चॅनल कोण नवीन असेल ना तर आपले चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला नक्की विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सर्वात पहिले मिळतील.
काय खेकड्यांचं बनवलं?
तर चला खेकडी मोडून पहिल्यांदा घेऊया. तर हे बघा,
कुणाला?
हे काय कापते बघ, हा खेकडा, हा खेकडा
ए
थांब.
मस्त.
तर म्हणजे बघा इकडे आता खेकडे आहेत ना, मोडून घेऊया फटाफट. इकडे बघता नाही बघा, एका त्याच्यामध्ये मस्त गुंतलेत खेकडे आपले सगळे.
कोईन लावली होती ना.
<laughs> तर आता आहे ना फटाफट खेकडे आता मोडून घेऊया. मजबूत आहेत ना.
हम्म, चांगला गाळला.
निघ निघलाय त्याला.
ना.
टपात पाणी टाक. हा छोटा वाला आहे काय? छोटा वाला नाही का?
धर रे.
काय
हे बघ, ह्याचे डोळे असे काढायचे. हे धर, पकड.
नाही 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 नहीं नहीं, मैं छोटे की करोगे, मैं हाथ खाने की करोगे.
धर. हे बघ. धर. धर. त्या पाण्यात जाऊन पकडतेस की नाही? पप्पा खेकडा पकडते, खेकडा पकडते.
नहीं नहीं, मी नाही. बाबा छोटे केक तो तोडून टाकायचे हात, असं नाही बोलत मोठं. मी नाही करणार.
तुम्ही डायरेक्ट ओढता की काय? हा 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 ठीक आहे ना. हा बरोबर. हे आम्ही नाही असं आहे.
मग
आम्ही पाय काढतो, नंतर मग डबी उघडतो.
ते आतलं नाही घेतलं.
काय ठीक आहे, त्याचा करतात काहीतरी मेंदू त्याच्या ना.
त्या ह्याच्यातलं नाही घेतलं. हम्म, एका ह्याच्यात वाटीत काढून हे शिजवायचं मीठ मसाला टाकून.
खेकड्याची भरीत पण करतात ते.
तो एक खेकडी भरीत छान होतात.
परत अख्खा खेकडा बनवतो ना मी हातने भरून.
बांधतात.
तर <laughs> तर म्हणजे इकडे बघते ना आता या साईडला खेकडी मोडाचं काम चालू आहे
आठ दिवस खेकडे पकडत होतो
हो, दोघं पण घ्या.
आणि त्यांनी त्यांच्याकडून खेकडी नदीतून पकडून खास आणलेले तिकडे. हे बघा, ती पण बांधून बिंधून व्यवस्थित, कारण ती त्यांनी काल गेले होते ते पकडायला.
नदीत.
दाखव त्यांना, दाखव.
हे काय इकडे पाठीमागे ते काल गेले होते, काल मस्त खेकडी बांधून वगैरे आज त्यांनी घेऊन आले तिकडे खास. तर मग सासरवाडीतल्या माणसांसाठी खास इकडे आता खेकडी आता मोडाचं काम चालू आहे, ते बघा.
कशाला?
<laughs> तर आता आहे ना खेकडी पटापट आता मोडून घेऊया आणि नंतरला आहे ना आपले शिव खेकडी मोडते.
शिवानी मस्त समजवते. शिवानी, शिवानी चांगली जोडते.
तर नंतरला आहे ना आपण उद्या ह्याची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहेत आणि आज शॉर्ट्स व्हिडिओ आपले अपलोड होईल, ती सुद्धा नक्की बघायची आहे.
फोडणी देऊ शकते ते खीर काय.
तर हे बघा, चला आता फटाफट खेकडी मोडून घेऊ आणि त्याच्यानंतरला मग आपण डायरेक्ट आपल्या रेसिपीमध्ये भेटू.
तर मंडळी डे टूमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आणि काल आपण संध्याकाळी आहे ना इथेच बसून आपण खेकडे काल म्हणजे साफ केली होती. आणि आज डे टू, तर दिवस दुसऱ्यामध्ये आपण आज आहे ना रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. आणि काल आपण खेकडी साफ करून घेतली होती, आज रेसिपी. तरी बघ इकडे या साईडला ना मम्मीने काल खेकड्यांना ऊब लावून ठेवली होती, कारण ती खराब होऊ नयेत म्हणून. आणि मीठ आणि हळद ना, मीठ आणि हळद लावून हे केली होती, हे बघा गरम करून ठेवली होती इकडे, ते वाफेवरती करून ठेवली होती.
हो, गरम करून ठेवू वाफेवर.
आणि आज आहे ना आपण त्याची रेसिपी बघणार आहे.
कालपण
तर मोठी मोठी खेकडी होती. तर चला आज मस्तपैकी संडे फंडे करून टाकूया. आणि खेकडी तर आता मम्मी ना बारीक बारीक ज्या आंगड्या असतात ना त्या तांगड्या खेकड्यांच्या, त्या आता बारीक वाटून घेणार आहे. आणि त्यांचा जो मग नंतर ग्रेव्ही तयार होते ना एकदम जबरदस्त. तर आता इकडे वाटून घेते. तर आपण पटापट आहे ना आता खेकड्यांच्या ज्या तांगड्या आहेत ना छोट्या, त्या आपण आंगड्या आंगडे ठेवलेत ना मोठे, हां हे तांगड्या <laughs> मोठ्या आंगडे छोट्या तांगड्या, तर असं ते आपल्याला आता बाजूला करून घ्यायचं आहे.
हे आंगडे आणि हे त- छोटे तांगडे.
आणि ते आता मम्मीकडे वाटून घेईल व्यवस्थित, तुम्हाला दाखवतो. तर चला ह्या अगोदरसुद्धा आपण एक खेकड्यांची रेसिपीची व्हिडिओ टाकली होती, ती जर बघायची असेल तर नक्की आपल्या चॅनलला व्हिजिट करा आणि बघा. पण आता ही लेटेस्टची आहे आजची. तर चला आपण आता व्हिडिओला आपल्या स्टार्ट करूया. तर हे बघा आता आहे ना इकडे मम्मी आता वाटून घेतलेल्या खेकडे आहेत ना, हे बघा इकडे, हे बघा आता वेगवेगळ्या करते. ह्या साईडला आहेत ना ते मोठे मोठे आंगडे आहेत इकडे आता, आणि त्याचे पेंदे आहेत नाही, आणि हे ह्या साईडला छोट्या आंगड्या.
त्या वा- त्या वाटायचे. हम्म.
तर आपण आता पाट्यावरती आहेत ना मस्तपैकी जुन्या स्टाईलमध्ये एकदम वाटून घेऊया आणि नंतरला मग आपण रेसिपीकडे वळणार आहोत. चला तर म्हणजे आता आहे ना आपण हे जे छोट्या तांगड्या आहेत ना त्याच्या, त्या आता वाटून घेतोय. तर इकडे आता आहेत ना ह्यांचं बारीक मग नंतरला मग ग्रेव्ही होते त्यांची चांगली, त्यासाठी तर आता
हम्म, हम्म, हम्म. त्याचा अर्क रस काढून घ्यायचा.
इकडे आपण पटापट आहे ना ते वाटून घेतोय. आता आहे ना
पीठ पिठाच्या साहाय्याने बारीक होतं.
पिठाचे काय होते
पीठ टाकलं ना की हे बारीक करायला मदत करतं.
ते फ्रिक्शनसाठी, तर घर्षणासाठी आपण आता पीठ वापरलं आहे, म्हणजे कसं व्यवस्थित सगळं बारीक होईल ते मिक्सर आपला पूर्ण.
आई.
हम्म.
तर आता पटापट आहे ना वाटून घेऊया आणि नंतरला मी ते गाळून घ्यायचंच ना.
हो हो, खे तांग- खेळा आंगड्या वाटायच्या.
पूर्वी पूर्वी जर बाजूला हो ना.
मामा हे व्हिडिओ करतो साईडला.
तर म्हणजे ना आता आपल्या इकडे वाटून झालेलं आहे ह्या साईडला. तर आता आपण रेसिपीला स्टार्ट करणार आहे. तर आता मम्मी इकडे सगळं तो वाटलेला तो गाळून घेतात, तुम्हाला दाखवतो कसं घेतात ते, आणि त्यानंतर मग आपण आपली रेसिपी स्टार्ट करणार. तर इकडे बघतो ना आता पाटा वगैरे सगळं व्यवस्थित धुवून घेते आणि या साईडला जो आपलं वाटलेले जे आंगडे आहेत ना सगळे, ते थोड्या तांगड्या आपण आता तुम्हाला दाखवतो काय करायचं ते.
लय बारीक झालं, जेवत नाही वाटते.
तर म्हणजे आता आहे ना आपण आता हा पूर्ण गाळून घेऊया.
हा बघा माझ्याकडे हाय, माझ्याकडे आहे. हा तांब्यात होतच तांब्यात होत.
तर चला फटाफट.
आणि साडी चविष्ट.
शिवानी तेल नाही का टाकू, तेल खावत नाही मग.
तर म्हणजे आता आहे ना इकडे आपण हा आता या साईडला करून घेतलेला आहे आणि आता हा आहे ना गाळून घेऊया आपण, तुम्हाला दाखवतो बघा.
ते काल चुकून पडलं, मी तेल होतच पाणी केलीस काय आंगड्या नको म्हणतात.
तर बघा परत पाणी ओतून घेऊ आणि परत गाळून घेऊ.
अगं चेचरी पोकर नुसते पोकर त्याचे चिंध्या होतात चेचल्यावर.
म्हणजे आंगड्यांचे जे कवचे आहेत ना ते वेगळे करून घ्यायचे याच्यामध्ये, पण टाकशील त्यांची.
आता क्रॅक. हा
तर म्हणजे हे बघा आपण पूर्ण असं गाळून घेऊया आता. म्हणजे हा रश्श्यासाठी त्यातला अर्क आहे ना पूर्ण काढून घेतोय आपण आता.
त्या बारीक कधी आंगड्यात थांब बाबा.
मारतायत का काय? त्यातलं एक सुटल्यावर सकाळी बघितलं नाही, मला सांगितलं, दुपारी फोन करून सांगतो सुटल्यावर.
आहे ना आपण जो ह्याच्यामध्ये गाळून पाणी घेतला होता दुसऱ्या टोपामध्ये आता काढून घेतलं, मग त्यातल्या त्या उरलेल्या कवच्या आहेत ना त्या आपण आता परत एकदा वेगळ्या करून घेतलेल्या आहेत.
त्यांना मग दाताखाली येतात ना. हे बघा
ते ह्या आता बघा आपण बाजूला काढलं सगळ्या याच्यामधलं.
हे बघा
इकडच कच येतं का
आता प्युअर आपल्याला त्याच्यातला रंग मिळाला आहे.
ते आता घेऊन राहू दे तो.
आणि आता बघतो ना आपण आता हा सगळा कच आहे ना तो वेगळा काढलेला आहे. या साईडला आंगडे, या साईडला त्याचा रग. तर आता हा फेकून देऊया. ह्या आपल्या दोनच गोष्टी फक्त वापरायच्या. <laughs> तर फायनली आपला झालेला आहे आता सगळं. या साईडला सगळं आता व्यवस्थित नीट करून दोन्ही भांडी, आणि आता आपण रेसिपीकडे वळणार आहोत. तर तू करतेस ना ती घा ती कॅमेऱ्यासमोर लाजते. तर आपण आता रेसिपी आपण चालू करणार आहोत. म्हणजे आता आपलं झालेली सगळी तयारी. या साईडला इकडे आपण टोप तापत ठेवलेला आहे चुलीवरती, आणि चुलीवरची मस्त भन्नाट आपली रेसिपी याची होणार आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचे. या साईडला आपली सगळी आता तयारी आहे ना झालेली आहे, आणि तुम्हाला आता रेसिपीकडे आपल्याला वळायचं आहे आणि तुम्हाला रेसिपी दाखवतो. तर चला आजची आपली खेकड्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटते ना मला नक्की कमेंट्समध्ये सांगायचं आहे. आणि म्हणजे चला आपल्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आणि काल रात्रीपासून व्हिडिओ स्टार्ट केली होती आपण, आणि आज सकाळी रेसिपीला आपण सुरुवात केली. तर व्हिडिओ संपूर्ण नक्की बघायचे. तर म्हणजे आता आहे ना आपण इकडे तेल टाकून घेतोय. आपली मगाशी टोप तापत ठेवला होता आणि आता त्याला आपण तेल तापत ठेवूया आणि नंतरला कांदा टाकून घेणार आहे इकडे. तर आज बहिणीची आजची रेसिपी असणार आहे खेकड्यांची कालवण. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटते नक्की मला कमेंट्समध्ये सांगायचं आहे. तर चला आता पटकन कांदा टाकून घेऊया. तर म्हणजे आता आहे ना कांदा टाकून घेऊया. आपलं तेल मस्तपैकी तापलेलं आहे आणि कांदा आपण टाकून घेतला आहे. सगळ्यांना वापरत आहे. तर आता आपण कांदा टाकून घेतला आहे. कांदा मस्तपैकी परतून घेऊया. त्यामध्ये ना कढीपत्ता टाकून घेऊया. आपल्या घरगुतीच कढीपत्ता आहे, डायरेक्ट झाड तुम्हाला इथूनच दाखवतो. हा बघा इथे झाड आहे आणि इकडे आपण आता फटाफट कढीपत्ता आणि कांदा मस्तपैकी परतून घ्यायचा आहे. आता आहे ना त्यामध्ये आपण हळद टाकून घेऊया. हळद आपण एका याच्यामध्ये काढून घेतोय. गरम मसाला
कुठे जाता येणार मग कामावर? काय येणार नसेल.
तिखट, आणि आता आपण तिखट मसाला सुद्धा काढून घेऊया.
तू कामावर जा.
तर आपण दोन चमचे तीन चमचे तिखट मसाला, त्यामध्ये आपण आहे ना चिकन मसाला सुद्धा टाकून घेतोय.
काय सांगून एक तास घरी या.
आणि आपण सगळे नंतर हे मसाले ते कांद्यामध्ये आपण टाकून घेणार आहे. आता आहे ना आलं लसूणची आपण पेस्ट केली होती ती पेस्ट टाकून घेऊया. त्याच्यानंतर मग आपण ते मसाले टाकून घेऊया, म्हणजे आपले मसाले ते करपणार नाही. तर आपण आता हे मसाले आपण टाकून घेतलेले आहेत. आता व्यवस्थित आहे ना परतून घ्यायचे आणि मसाले आपले जळले नाही पाहिजे त्याची आपण काळजी घ्यायची आहे. तर आता व्यवस्थित आहे ना परतून घ्यायचे आपल्याला. आपण त्याच्यामध्ये आपला गोडा मसाला जो वाटण तयार केला होता ना तो आपण आता टाकून घेतोय आणि परत एकदा आपण याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित आपण परतून घेऊया. आता आपण खेकडे आहेत ना, जे आंगडे आहेत मोठे पेंदे आणि आंगडे, ते आपण आता टाकून घेऊया आतमध्ये आणि मग व्यवस्थित त्यांना परतून घेऊया. आणि ते जरा व्यवस्थित परतले ना, त्यांना मसाला व्यवस्थित लागला की आपण जो हा इकडे आपण केलेला आहे ना छोट्या तांगड्यांचा जो आपण सगळा अर्क काढून घेतला रस्सा आहे ना तो आपण यात टाकणार आहे. तोपर्यंत आता व्यवस्थित परतून घेऊया. हे थोडा आपण त्याला आता झाकण मारून ठेवलं आहे, कारण तो व्यवस्थित आहे ना मसाले त्याला लागले पाहिजेत आपल्या त्या आंगडे आहेत ना ते मोठे आणि पेंदे त्यांना. तर नंतरला मग आपण दोन मिनटं झाकण ठेवलं आहे, त्याच्यानंतरला मग आपण हा आपला रस्सा आहे तो टाकून घ्यायचा आहे. हा तर म्हणजे चुलीजवळ बसलो ना तर पूर्ण घाम आला आहे. आणि ही व्हिडिओ तुम्हाला ना कशी वाटते मला नक्की सांगायचं आहे. आणि आपली छोटीशी साधी सिंपल रेसिपी आपली एकदम घरगुती पद्धतीची तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आणि आता इकडे बहिणी साईडला करते रेसिपी. हे बघा आता हा जो आपला छोटा तांगड्यांचा जो आपण रस्सा काढून तो अर्क काढून घेतला होता, तो हा अर्क आहे ना तो त्यामध्ये आपण टाकून घेणार आहे.
तू त्यात बघ आतमध्ये काय आहे का.
तर चला व्यवस्थित एकदम आता आपली रेसिपी ऑलमोस्ट कंप्लीट झालेलीच आहे आणि आपण आता त्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. तर चला, तर आपण आता आहे ना हा रस्सा आहे तो त्याच्यामध्ये टाकून घेतोय. म्हणजे आता जो व्यवस्थित आहे ना एकदम सगळं एकजीव झालेला आहे. आणि जे त्या छोट्या कवच्या असतात ना त्या आपल्या म्हणजे पचन होऊ शकत नाही, आपण ताटाखाली येतील, त्याच्यामुळे आपण त्या बाजूला करून घेतो आणि त्यातला अर्क सगळा आपण काढून घेतला पाट्यावरती वाटून. आणि आता आपला हा छोटीशी आपली रेसिपी कंप्लीट होत आली आणि आता फक्त कोथिंबीर टाकायची ना.
चोवीस वाजता
बघते ना आपला एकदम जबरदस्त झालेला आहे रस्सा, खेकड्यांचा रस्सा. तर त्याच्यामध्ये थोडासा चिकन मसाला टाकूया, आपला थोडासा उरला आहे तो वरतून टाकून देऊ. आणि चव कशी वाटते ना तुम्हाला मी नक्कीच थोड्या वेळाने सांगणार आहे, पण अगोदर पहिल्यांदा आपलं सगळं आता व्यवस्थित उरकून घेऊया आणि नंतरला मग तुम्हाला चवसुद्धा सांगतो. मीठ टाकून घेतलं आहे,
बस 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 सोडा आता.
तर आता मीठ टाकून घेतलं आपण आणि आपली आता ऑलमोस्ट रेसिपी आपली रेडी झालेली आहे. तर म्हणजे आपल्या ना रेसिपी झालेली आहे, तर त्यामध्ये कोथिंबीर फक्त टाकायची राहिली आहे आणि बाकी सगळी ऑलमोस्ट आपली आता रेसिपी झाली. तर तुम्हाला ते चवसुद्धा सांगतो, पण तत्पुरता आपली रेसिपी पर्यंत कंप्लीट झाली. आता ती थोडी शिजवून देऊया, त्यानंतर तुम्हाला चव सांगतो. म्हणजे पाठीमागे आपल्या भरण्या आहेत सुकटीच्या.
इथे येऊन.
<laughs> तर चला भेटूच थोड्या वेळात, पण आधी पहिल्यांदा कोथिंबीर टाकून घेऊया आणि मग भेटूया. तर म्हणजे आता आहे ना आपण त्याच्यामध्ये ना फक्त आपली कोथिंबीर टाकायची राहिली होती, तर आता बाकी सगळं टाकून झालं, आता कोथिंबीर टाकून घेऊया आणि त्याच्यानंतरला मग आपण तुम्हाला ते चव सांगतो कशी झाली ती. तर चला आतापर्यंत कोथिंबीर टाकून घेऊ. तर म्हणजे चला आता कोथिंबीर टाकून घेऊया मस्तपैकी. आणि कोथिंबीर टाकून आता झाले आणि नंतर तुम्हाला मी चव सांगतो कशी झाली ती. तर भेटूया आपण थोड्या वेळातच. तर म्हणजे आता आपली रेसिपी झालेली आहे कंप्लीट. तुम्हाला दाखवतो इकडे बघा, तर तुम्हाला दाखवतो कशी झाली ती आणि तुम्हाला त्याची चवसुद्धा सांगतो. तर मस्तपैकी आपली खेकडा, तांदळाची भाकरी, कांदा, लिंबू, मस्तपैकी तुम्हाला त्याची चव सांगतो. आणि तुम्हाला आत्तापर्यंत व्हिडिओ कशी वाटली ना मला नक्की कमेंट्समध्ये सांगायचं. आणि आपल्या चॅनल कोण नवीन असेल ना तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. तर चला तुम्हाला आता हे बघा तांदळाची भाकरी, खेकडे, मस्तपैकी मोठे मोठे खेकडे होते, आपला लिंबू, कांदा. तर तुम्हाला त्याची चव सांगतो कशी झाली ती. तर म्हणजे ना तुम्हाला त्याची चव सांगतो कशी झाली ती. असं आपण लिंबू पिळून घेऊया, परत अडकवून ठेवूया इथेच. आणि आता तुम्हाला चव सांगतो कशी झाली ती. तर आपला भाकरीचा तुकडा, वा म्हणजे ना जबरदस्त झाला, कांदा सुद्धा. तर या तुम्ही सुद्धा खेकडे खायला. हा बघा खेकड्याचा मोठा आंगडा आहे. तर या खेकडा खायला, त्यात तोडूया. हा बघा गरम गरम आहे मस्त घ्या.
हा हा जबरदस्त झालाय. वाह, हो का, मस्त एकदम भरीव आहे खेकडा. तुम्ही सुद्धा खेकडे खाल्ले की नाही मला नक्की कमेंट्समध्ये सांगायचं आहे. एक नंबर असा आलाय. वाह, हे बघा यातलं आहे ना टेस्टी लागतो एकदम. तर अजून एक आपण आता घास घेऊया. हम्म, वाह, आतलं आहे ना खायला लय भारी लागतं. तर आहे ना मी पटापट खेकडे खाऊन घेतो आणि नंतर मग आपण भेटू. तुम्हाला व्हिडिओ कसे वाटले ना मला नक्की कमेंट्समध्ये सांगायचं आहे. चला पटापट मी आता खाऊन घेतो.